जुन्नर तालुक्यातील काशिदाची चिंचोली येथील जे संभाजीनगर आहे, म्हणजे ठाकर वस्ती जी आहे, या ठिकाणी सीताबाई बबन जाधव या महिलेवर वन्य प्राण्यांनी हल्ला करून ती महिला मंगळवारी पहाटेच्या सुमारामध्ये मृत झालेली आहे. वन विभागाचे अधिकारी इथं आले, त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला, शवविच्छेदन केलं, व्हिसेरा राखून ठेवलेला आहे, हैदराबादच्या लॅबमध्ये पाठवलेला आहे. हा मृत्यू बिबट्यामुळे झाला, अन्य कशामुळे झाला हे नंतर सिद्ध होईल, परंतु त्या वृद्ध महिलेचा, म्हणजे 70 वर्षाची ती महिला आहे, 60, 65, 70 वय असेल, तिचा मृत्यू झालेला आहे. आता बिबट्याला पकडण्यासाठी या ठिकाणी वन खात्याने 4 पिंजरे लावलेले आहेत. 4 दिवसापूर्वी याच परिसरामध्ये 4-5 शेळ्या बिबट्यांनी ठार केल्या. स्थानिक लोकांची मागणी होती इथं पिंजरा लावावा, त्यावेळेस लावला नाही. त्याची कारणं भले वेगवेगळी असो, अर्थात तो पिंजरा लावला नाही म्हणून महिलेवर हल्ला झाला असं म्हणता येणार नाही, परंतु वेळीच दखल घेतली, नागरिकांच्या सूचनेची नोंद घेतली तर मार्ग निघत असतो. जी सीताबाई बबन जाधव ही जी ठाकर समाजाची महिला आज ठार झालेली आहे, मृत पावलेली आहे, त्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु स्थानिक नागरिकांचा दावा आहे का बिबट्याच्या हल्ल्यामध्येच ही महिला ठार झालेली आहे. त्या महिलेच्या हाताला अशा प्रकारे इथं काप पडलेला आहे, दोन्ही पायांना जखमा आहेत, महिलेची तब्येत अतिशय नाजूक होती, त्यामुळे नेमकं काय घडलंय हे प्रथमदर्शनी आज आपल्याला सांगता येत नाही. वन विभागाचे अधिकारी देखील कारण स्पष्ट सांगत नाही, परंतु स्थानिक नागरिक म्हणतायत या महिलेवर हल्ला बिबट्याने केला आणि बिबट्याच्या हल्ल्यातच ही महिला मृत झालेली आहे. ह्या परिसरामध्ये 4-5 बिबटे आहेत, पिल्ला आहेत असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत एक स्थानिक नागरिक आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव?
गोरक्ष तानाजी काशीद.
तुम्ही याच गावचे?
हो.
आता हा कुठला मळा, कुठलं ठिकाण?
हे आता ठाकर वस्ती, हे शेत आमचेच आहेत, इथं स्थानिक रहिवासी आहेत आम्ही.
नाही नाही, आता ही चिंचोलीची वस्ती, याला काही नाव असेल ना?
हो. संभाजीनगर.
संभाजीनगर. इथं किती वस्ती आहे?
इथे एक 25-30 घर आहेत.
ज्या महिला जे सकाळी जो मृतदेह सापडला त्यांचं काय नाव आहे?
त्यांचं सीताबाई बबन जाधव.
वय किती असेल?
वय साधारण 65-70च्या दरम्यान.
काय ते म्हणजे नेमकं काय झालं असेल, तुम्हाला काय वाटतं?
आता सर्वांचं म्हणणं आहे बाबा बिबट्याने हल्ला केला. आता बिबट्याच्याच हल्ल्यात त्याचं आता सर्व नागरिकांचं म्हणणं तेच आहे. तर आपण
इथे परिसरामध्ये बिबट्याच्या आधी आला होता?
हो, याच्या अगोदर आला होता.
तुम्ही पाहिला?
हो.
आता इथे 2-4 दिवसापूर्वी काही शेळ्या पण बिबट्याने फस्त केल्या असं सांगितलं जाते.
गणपती विसर्जनाच्या दिवशी 5 शेळ्या एकाच जागी.
5 शेळ्या?
5 शेळ्या.
वन खात्याला कळवलं नव्हतं?
कळवलं, पंचनामा वगैरे झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 4 वाजता दुपारी 4 वाजता, त्याच्यानंतर 6 वाजता, असं म्हणजे 3 घटना झाल्या 3 दिवसात.
तरी पिंजरा लावला नाही.
पिंजरा तोपर्यंत म्हणजे काही हेच नव्हतं आणि आज हे वृद्ध महिलेचे असं हे झाल्याच्या नंतर ताबडतोब
तर वन खात्याला उशिरा शानपण सुचलं.
हो.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटना जरी सांगून होत नसल्या तर जर 4-5 शेळ्यांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामध्ये होतोय, तुम्ही त्याचे पंचनामे करतायत, शासनाने आपल्याकडे खूप पिंजरे दिलेत, तर पिंजरे लावायला तुम्हाला अडचण काय? तुम्हाला लोकांचा उद्रेक अपेक्षित आहे का? ह्या महिलेचा मृत्यू कशाने झाला आहे त्याचं कारण तर तुम्ही शोधाच, परंतु ज्यावेळेस पाळीव प्राण्यांना हल्ले होत आहेत भरपाई देऊन उपयोग नाही हो. शेवटी पैसे शासनाचे म्हणजे तुमचे आमचे पैसे आहेत. घटना घडल्यावर तात्काळ पिंजरा लावा. ह्या महिलेचा मृत्यू नेमका कशामुळे झाला आहे त्याचं कारण तर शोधाच, परंतु नागरिक ज्यावेळेस म्हणतायत की बिबट्याच्या हल्ल्याने ह्या महिलेचा मृत्यू झाला आहे, तेही कारण स्पष्ट करा आणि लोकांचा तुमच्या विरोधामध्ये उद्रेक वाढणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. जुन्नर तालुक्यातील बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राण्यांवर हल्ले होत आहेत, माणसावर देखील हल्ले होऊ लागलेले आहेत. मागच्या 8-10 दिवसापूर्वी रानमाळा या ठिकाणी कळसच्या हद्दीमध्ये एक पुरुष बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाला. आता ही महिला नेमकी कशामुळे काय पुढे निष्पन्न होईल, परंतु या भागामध्ये बिबटे आहे. जनतेच्या उद्रेकाची वनखात्याने वाट पाहू नये, वेळीच अलर्ट व्हावं. या ठिकाणी पिंजरे लावलेत, आता ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते बिबट्याचा शोध घेत आहेत. तर बिबटे काही असा मोकळा दिसणार नाही, परंतु वेळच्या वेळी प्रिकॉशन घ्या, काळजी घ्या. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, आम्ही तुम्हाला देखील अलर्ट करतोय. आपण देखील वन खात्याच्या अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन ज्या ज्या भागामध्ये बिबट्या दिसतोय, लोकांची तक्रारी येत आहेत, त्या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावा, समुपदेशन करा. रात्रीच्या वेळेला जी लोकं फिरतायत ते नक्की करतायत काय ते सुद्धा एकदा लोकांना कळायला हवं. या विभागाचे उपवन संरक्षक प्रशांत खाडे, आपण नवीन आलेला आहात, आपण सुद्धा सतर्क राहा. घटना सांगून होत नाही, भविष्य काळामध्ये वेगळं काही घडलं तर उद्रेक वाढू शकतो. ही धोक्याची घंटा समजा. ह्या महिलेच्या मृत्यूचं कारण लवकर जरी समोर येणार असलं तरी बिबट्याचा बंदोबस्त लवकर करा. त्याचबरोबर तुम्ही बिबट्यांच्या या ठिकाणी कुटुंब नियोजन करणार होते, नसबंदी करणार होते, काय झालं पुढं? त्याचा कधी अहवाल येणार आहे? नसबंदी सॅम्पलिंग तुम्ही कधी चालू करणार आहे? बिबट सफारी कधी चालू होणार आहे? लोकांचा उद्रेक भविष्यकाळामध्ये वाढू शकतो, आपण दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chincholi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.